महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीवर संपूर्ण महाराष्ट्र नाराज आहे. राज्यातल्या 148 लोकसभा मतदारसंघामध्ये असा एकही मतदारसंघ सापडणार नाही की ज्या मतदारसंघामध्ये 60% अधिक नाराजी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याविषयी, पक्षाविषयी, राज्याच्या सरकारविषयी लोकांच्या मनामध्ये आहे. आणि एवढी मोठी प्रचंड नाराजी असताना किंवा जे स्थानिक लेवलला छोटे मोठे पाहणी होतात किंवा सर्वे होतात, या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीला लोक नाकारत असताना किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा या विषयाचं उत्तर देताना devendrafadnavis हे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाला जात असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये पुन्हा 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर 1 होते आणि त्यांची महायुती, ही जी महायुती आहे, ही महायुती राज्यामध्ये 32 जागा जिंकते आणि अशा पद्धतीचा सर्वे महाराष्ट्रामध्ये होतो. हा काय प्रकार आहे नेमकं, या विषयावर राज्यभरामध्ये चर्चा चालू आहे आणि त्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आपण ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे पाहिला असेल, NDTV आणि पोल स्टार्टचा सर्वे आपण पाहिला असेल. असे अनेक सर्वे 2-4 दिवसात आणखीन आपल्याला बघायला मिळतील आणि प्रत्येक सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महायुतीला सर्वाधिक जागा राज्यामध्ये मिळत असल्याचे अंदाज निवडणुकीचे जे सर्वे आहेत या सर्वेचे आकडे तुमच्या सर्वांच्या समोर येतील आणि तुमची फेफरी गुंग होईल, तुमचं डोकं गरगरायला लागेल. अरे आम्ही काय बघतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी प्रचंड मोठी नाराजी असताना, दोन दोन पक्ष फोडले असताना, तिसऱ्या पक्षातले बडे बडे नेते तोडून आपल्या पक्षात घेतले असताना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला devendrafadnavis भारतीय जनता पार्टीची ही कार्यपद्धती अजिबात आवडली नसताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठ्या जागा मिळत आहेत. हा काय प्रकार असावा? किंवा हे जे सर्वे आहेत हे सर्वे खरंच प्रामाणिकपणाने, इमानदारीने, निपक्षपातीपणाने केले जातात का, किंवा ते करत असतील तर त्याची काय पद्धत आहे, या विषयाचा कोणताही स्पष्ट आणि पारदर्शी जो आलेख आहे तो राज्यातल्या कुठल्याही मतदाराच्या समोर येत नाही. आपण जेवढे लोक आता हा व्हिडिओ ऐकताय, आपल्याला किती लोकांनी ABPचा फोन आपल्यापैकी किती लोकांना आला आणि आपण काय मत नोंदवलं असेल तर ते आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तसं मला कळवा की मला ABP माझाचा आणि सी वोटरचा फोन आला होता आणि मी माझं मत नोंदवलेलं होतं. परंतु मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये, राज्यातल्या संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघामध्ये, एवढ्या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये या सर्वे संस्थांचे प्रतिनिधी जातील, लोकांची मतं, विविध कॅटेगरीतल्या लोकांची मतं जाणून घेतील असं वाटतं का तुम्हाला सध्याच्या या प्रचंड उन्हाच्या परिस्थितीमध्ये की राज्यातला पारा 41, 42, 43.5पर्यंत सध्या जातोय आणि अशा परिस्थितीमध्ये एसीमध्ये बसून काम करणारे हे लोक जनतेचं मत घेण्यासाठी जनतेपर्यंत पोचतात का? तर त्याचं उत्तर आहे नाही. यांचा केवळ टेलिफोन सर्वे असतो मित्रांनो. आणि टेलिफोन सर्वे कसा असतो हे मी आज आपल्याला सांगणार आहे. मला सुद्धा या सर्वेविषयी खूपच आश्चर्यच वाटलं की ABP माझाचा अशा पद्धतीचा सर्वे महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाविकास आघाडीला जागा 18 दाखवल्या जातात, 32 जागा तिकडे भारतीय जनता पार्टीला दाखवल्या जातात, 30 जागा दाखवल्या जातात. आणि ह्या जागा दाखवताना वोट शेअरिंग सांगितलं जातं की दोघांना बरोबरीचं मतं राज्यामध्ये मिळत आहेत. म्हणजे 40%, 40.87% मतं महाविकास आघाडी घेते तर 40.27% मतं ही महायुती घेते. आणि असं असताना एकदम जागामध्ये एवढा मोठा 12 जागेचा फरक महाराष्ट्रामध्ये पडतोय, हे सगळं आश्चर्य आहे किंवा विचार करणाऱ्या लोकांचं डोकं गरगरायला लावणारं नक्कीच आहे. लोकशाहीमध्ये कोणी जिंकत असतो, कोणी हारत असतो, हे लोकशाहीचं सौंदर्य आहे, आपण ते मान्य केलेलं आहे. आणि राज्याची घटना किंवा राज्यघटनेनं जे अधिकार किंवा हक्क कर्तव्याची जाणीव आपल्याला करून दिले त्याचं आपण सदैव स्वागतच करत असतो, त्याबद्दल मला काही माझा कसला आक्षेप नाही. परंतु सर्वे होतो कसा हा मूळ पॉईंट आहे की होतं काय की देशातली जी मीडिया आहे किंवा सर्वे करणाऱ्या या ज्या संस्था आहेत, या ही सगळी मीडिया संस्थानं जवळपास 95पेक्षा अधिक टक्के या भारतीय जनता पार्टीशी संलग्न झालेल्या या सगळ्या संस्था आहेत. ही सगळं काम करण्यासाठी, त्यांची संस्थानं चालवण्यासाठी, त्यांचे चॅनल्स चालवण्यासाठी, त्यांची वृत्तपत्रे चालवण्यासाठी, त्यांच्या सर्वे संस्था चालवण्यासाठी जो आवश्यक असलेला जो निधी आहे हा निधी अशा संस्थेला कोणीतरी पुरवतो आणि मग या संस्था अशा पद्धतीचा सर्वे करतात. सर्वे करताना होतं काय की समजा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचा सर्वे होतोय तर महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून किंवा त्यांच्या IT सेलकडून किंवा त्यांच्या राज्यभरामध्ये जाळं असलेल्या अभ्यासू टीमच्या प्रमुखाकडून टेलिफोन नंबरची एक मोठी यादी घेतली जाते आणि टेलिफोन नंबरची यादी त्यांच्याकडून ही यादी ही त्यांच्या कार्यकर्त्यांची असते. त्यांचे स्वतःचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, संघाचे कार्यकर्ते असतील, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील किंवा हिंदुत्वाच्या ज्याही संलग्न संस्था आहेत या कार्यकर्त्यांची एक मोठी भली मोठी यादी संबंधित सर्वे संस्थेच्या हातामध्ये दिली जाते किंवा संबंधित सर्वे संस्था अशा पद्धतीची यादी या लोकांकडून मिळवते. आणि मग टेलिफोन मोबाईलवरून या लोकांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला जातो. एक नाव, एक नंबर घेतला जातो, दोन सोडले जातात, तिसरा घेतला जातो, पुन्हा एक सोडला जातो. असं करत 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 ही यादी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समोर आलेली आहे टेलिफोनची, त्या यादीतल्या लोकांना फोन केले जातात. मग अशा पद्धतीचे लोक जेव्हा, अशा पद्धतीचे फोन जेव्हा भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला येत असतील, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलासारख्या संस्थांच्या कार्यकर्त्याला येत असतील, तर ही मंडळी काय मत नोंदवेल? ही मंडळी हेच मत नोंदवेल ना की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं काम एक नंबर आहे, आम्हाला ते नंबर 1चं पटतंय, 60-65% आम्हाला देशाला पुन्हा नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान पाहिजेत, किंवा 400 पारचा नारा यशस्वी करण्यासाठी आम्ही मोदीजींच्या पाठीशी आहोत आणि आम्ही पूर्णपणानं मोदींना ताकद देणार आहोत, किंवा महाराष्ट्राचं जे सरकार आहे महायुतीचं, या सरकारचं कामकाज नंबर 1 कामकाज आहे आणि या कामकाजावर आम्ही अतिशय खुश आहोत, त्यामुळे या सरकारलाच आम्ही मत देणार आहोत. किंवा devendrafadnaviसासारखा अत्यंत अभ्यासू आणि चाणाक्ष बुद्धीचा माणूस महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यामध्ये दुसरा नाही आणि अशा व्यक्तीच्या नेतृत्वाखालील महायुतीला आम्ही पुन्हा मत देणार आहोत. आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये जिकडे पाहावे तिकडे भारतीय जनता पार्टीचाच डंका वाजल्याचं आपल्याला बघायला मिळते. अशा पद्धतीची उत्तरं टेलिफोनवरून या सर्वे संस्थांना दिली जातात आणि मग ही सर्वे संस्था आकडेमोड करते आणि आकडेमोड करून आपला अहवाल जाहीर करते. परंतु आम जनतेपर्यंत, सर्व विचारधारेच्या लोकांपर्यंत ही सर्वे संस्था कधीच पोचत नाही. राज्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये मी स्वतः एक पत्रकार म्हणून गेल्या 40 वर्षापासून काम करतोय आणि 40 वर्षामध्ये लोकसभेच्या 8 निवडणुका मी स्वतः पाहिल्यात, विधानसभेच्या अनेक निवडणुका मी पाहिल्यात. प्रत्येक निवडणुकीमध्ये माझा सार्वजनिक जीवनामध्ये सक्रिय सहभाग राहिलेला आहे. परंतु एकदाही मला किंवा माझ्या कार्यालयातल्या माझ्या सहकाऱ्यांना कुठल्या सर्वे संस्थाचा फोन आल्याचं माझ्या ऐकवात नाही, किंवा मी ज्या परिसरात राहतो त्या परिसरातल्या एखाद्या नागरिकानं मला, माझ्या ओळखीच्या नागरिकानं की मला अमुक अमुक सर्वे संस्थांचा फोन आला होता आणि मी त्यांना असं बोललो, असंही माझ्या ऐकवात कधी नाही. शहरामध्ये मी राहतो त्या शहरात सुद्धा अमुक अमुक सर्वे संस्थाचा, उदाहरणार्थ ABP वोटरचा मला फोन आला होता आणि मी माझं असं मत नोंदवलं, असंही कधी ऐकवात नाही. मग हे फोन नेमके येतात कुणाला, येतात कसे, येतात केव्हा, हा सगळा गौडबंगाल आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची ही सेटिंग असावी असा आता राज्यभरामध्ये सर्व अभ्यासू नागरिकांचा अंदाज आहे किंवा कल आहे. किंवा ABPचा आणि सी वोटरचा सर्वे जाहीर झाल्यापासून, NDTV आणि लोक पोलचा सर्वे जाहीर झाल्यापासून लोकांच्या मनामध्ये या सर्वे संस्थाविषयी तीव्र संताप निर्माण झालेला आहे की लोकांची दिशाभूल करण्यासाठी किंवा भारतीय जनता पार्टीचाच डंका वाजतोय अशा पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करण्यासाठी ही सगळी शाळा, राजकीय शाळा भारतीय जनता पार्टीच्या बुद्धीतून बाहेर आलेली ही शाळा आहे. परंतु हे वास्तव नक्कीच नाही. राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूतीची प्रचंड मोठी लाट आहे, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीची प्रचंड मोठी लाट आहे. राज्यामध्ये राहुल गांधींच्या यात्रेमुळे काँग्रेसमध्ये सुद्धा नवचैतन्य आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि अजित पवारांविषयी प्रचंड नाराजी महाराष्ट्रभर असताना, eknathshinde यांच्याविषयी प्रचंड महाराष्ट्रामध्ये नाराजी असताना, किंवा devendrafadnavis यांनी जे जे प्रयोग गेल्या 2-2.5 वर्षामध्ये केले ते प्रयोग महाराष्ट्राला अजिबात आवडले नसताना त्यांचे 30 जागा निवडून येतात कशा, हा लोकांच्या समोर पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून अनेकांनी आज मला फोन करून, खास फोन करून की आपण यावर बोललं पाहिजे आणि लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे हा संभ्रम आपण दूर करा. तेव्हा मी एक नागरिक म्हणून, या राज्याचा एक नागरिक म्हणून, लोकशाहीतला एक महत्त्वाचा घटक म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण कुठल्याही सर्वेवर विश्वास ठेवू नका. आपण नागरिक आहात, आपल्याला मताचा अधिकार आहे. घटनेनं आपल्याला जे जे अधिकार दिलेत त्या अधिकाराचं निर्भयपणे निर्वहन करण्याची जबाबदारी शेवटी आपली सर्वांची आहे. आपण मोठ्या प्रमाणामध्ये घराच्या बाहेर येऊन मतदान करावं, कसलाही नेरेटिव्ह डोक्यात घुसू देऊ नये किंवा अमुक अमक्याचंच सगळं चाललंय आणि ज्या विचाराचे आम्ही आहोत तो विचार पराभूत होतोय अशा प्रकारचा चुकीचा समज आपण अजिबात करून घेऊ नये.
त्यामुळं फार मोठं नुकसान त्या विचारधारेचं होण्याची दाट शक्यता असते. महाराष्ट्रामध्ये BJP जिंकत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्याच जागा सर्वाधिक आलेला आपल्याला बघायला मिळण्याची दाट शक्यता आहे. किंवा आपल्यापैकी कुणीही राज्यभरामध्ये जर जाऊन तिथल्या लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महायुतीच्या विरोधामध्ये राज्यातले शेतकरी, शेतमजूर, महिला, तरुण ह्या सगळी मंडळी राज्य सरकारच्या विरोधामध्ये आणि महायुतीच्या विरोधामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळेल. आज इतकंच की आपण कुठल्याही अशा पद्धतीच्या सर्वेवर विश्वास न ठेवता निर्भयपणे मतदानासाठी बाहेर यायचं आहे. आपलं मत ज्या विचाराला, ज्या पार्टीला द्यायचं आहे ते सुद्धा मजबूतीनं आणि खंबीरपणानं आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. आणि मतदान होऊन निकाल लागेपर्यंत कुठल्याही सर्वे संस्थेच्या कुठल्याही आकडेवारीवर आपण कुणीही विश्वास ठेवायचा नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.